नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सदलगा शहरात प्रमुख मार्गावरून पोलीस आणि सीआयएसएफ जवानांनी पथसंचलन केले. शिवाजी महाराज चौकातून पथसंचलनाला सुरुवात करून शहरातील राणी चन्नम्मा सर्कल, कोरवी गल्ली, नेहरू चौक, दत्त चौक, पाटील गल्ली, गांधी पुतळा, दर्गा चौक, बसवेश्वर सर्कल मार्गे शिवाजी चौकातून पथसंचलनाची सांगता करण्यात आली. चन्नम्मा सर्कलमध्ये अंगणवाडी सेवकांनी पुष्पवृष्टी औक्षण करून जवानांचं स्वागत केलं, तर शहरातील विविध मंडळांकडून जवानांवर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. यावेळी चिकोडीचे मंडल पोलीस निरीक्षक काडदेवरू, सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार आणि कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.